आज प्रत्येकाच्या घरी बाप्पांचं आगमन होत आहे. त्याच पद्धतीनं संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या घरीसुद्धा आज बाप्पांचं आगमन झालं. अगदी आनंदामध्ये, आ- उत्साहामध्ये बाप्पांचं आगमन स्थापना अ, संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या घरी करण्यात आली. त्यांचे चिरंजीव शिवराज Jarange यांनीही सजावट आणि त्यांच्या मुली, त्यांच्या सर्व घरच्यांनीही सजावट केली आणि अ, शिवराज असतील, Antarvali सराटीचे सरपंच असतील, त्या ठिकाणी अ, म्हणजे अ, आरती हे लावताना आणि अत्यंत सुंदर सजावट आपल्याला पाहायला मिळते आहे. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या घरच्या या गणपतीची सर्व सजावट आपल्याला पाहायला मिळते आहे आणि शिवराज यांच्यासोबतच अ, म्हणजे अ, संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांनीही बाप्पांचं दर्शन घेतलं आणि बाप्पांच्या आरतीसाठी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या हातामध्ये ताट देण्यात आलं आणि बाप्पांची आरती अ, सुरुवात होण्या अ, होते आणि बाप्पांच्या आरतीला अ, सुरुवात अ, होताच अनेकांच्या अ, म्हणजे मन अगदी प्रसन्न झालं होतं, कारण आज बाप्पांचं आगमन आपल्या घरी होत आहे. अ, पाटलांचे वडीलही आनंदामध्ये अ, हा उत्सव अ, गणपती बाप्पांचा उत्सव साजरा होताना पाहायला मिळतो.
वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वृती शेंदुराची, कंठे झळके माळ कंठे शोभे माळ मुक्ता फळाची.
आरतीला सुरुवात झाली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वामी मात्रे माने कामना पुरती. जय देव जय देव. रत्नखचिताहार तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वामी मात्रे माने कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे शिवर गजानना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वामी मात्रे माने कामना पुरती. जय देव जय देव. चल. वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन मने नम. तुम्ही माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव
सेलिब्रिटींच्या घरी बाप्पांचं आगमन झालेलं पाहताय, पण संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या घरीही आनंदात बाप्पांचं आगमन आहे.